सकाळी देवपूजा केलेलं पाणी तुम्ही तुळशी मातेला घालता का? ही महाचूक अजिबात करू नका. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. बरेच सेवेकरी नेहमी प्रश्न विचारत असतात की आम्ही सकाळी देवपूजा करतो, देवांना स्नान घालतो आणि बरेचसे पाणी त्यात उरलेले असते, तर आम्ही त्या पाण्याचे काय करावे? तुमच्या घरात सुद्धा सकाळी देवपूजा झाल्यानंतर काही पाणी राहिलं असेल, देवपूजेचे पाणी असेल, तर तुमच्या मनात प्रश्न येत असेल की ते पाणी आम्ही कुठे टाकायचे आणि आमच्याकडून काही चूक तर होत नाही आहे ना? बरेच लोक तुळशीमध्ये सुद्धा ते पाणी टाकतात. एक गोष्ट तुम्ही इथे लक्षात ठेवा, देवपूजेचे पाणी तुळशीत कधीही टाकायचे नाही. देवपूजेचेच काय तर कोणतेही पाणी तुळशीत टाकायचे नाही. तुळशीत फक्त स्वच्छ आणि पवित्र पाणीच टाकायला हवे आणि जो व्यक्ती तुळशीला पाणी टाकत आहे तोही पवित्र हवा. न त्याने नॉनव्हेज खाल्लेलं असावे किंवा त्याने आंघोळ न करता पाणी कधीच टाकू नये. तर इथे प्रश्न येतो की देवपूजेचे पाणी टाकायचे तरी कुठे? तर सोपा आणि सरळ उपाय आहे. जेव्हा आपण सकाळी आपण देवपूजा करतो तेव्हा कुंकवाचे पाणी किंवा देवाची आंघोळ घातलेले पाणी किंवा काहीतरी आपण जे साफसफाई करत असतो आपल्या देवघरात त्याचे पाणी, हे सगळे पाणी आपण आपल्या घराच्या बाहेर एका कोपऱ्यामध्ये टाकावे, जिथे कोणाचाही पाय पडणार नाही, किंवा आपण ते पाणी एखाद्या झाडाला टाकावे. जसं की आपल्या घराच्या बाहेर भरपूर झाडं असतात, त्या झाडांना आपण ते पाणी टाकू शकतो, पण तुळशीला कधीच ते पाणी टाकायचे नाही आणि फुलांच्या झाडांना सुद्धा ते पाणी टाकायचे नाही. मग इतरत्र आपण नारळाच्या झाडाला, आंब्याच्या झाडाला किंवा इतर कोणत्याही मोठ्या झाडाला आपण ते पाणी टाकू शकतो, किंवा झाड नसतील तर एखाद्या कोपऱ्यात तुम्ही ते पाणी टाकू शकता, जिथे कोणाचेही पाय पडणार नाही. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कुंकवाचे पाणी किंवा देव धुतलेले पाणी कधीच तुळशी मातेला टाकायचे नाही. भरपूर सेवेकरी ही चूक करत असतात की देवपूजा झाल्यानंतर सकाळी ते पाणी तुळशीला टाकतात आणि त्यांच्या हातून ही मोठी चूक होते, कारण तुळशी ही खूप पवित्र मानली गेलेली आहे, ती एक लक्ष्मीचा अवतार मानली गेलेली आहे, म्हणून तिच्यात कधीच अस्वच्छ देव धुतलेले पाणी कधीच टाकू नये. पाणी टाकायचं असेल तर पवित्र पाणी, स्वच्छ पाणी टाकावे. तुम्ही जर देव धुतलेले पाणी किंवा अस्वच्छ पाणी टाकत असाल तर त्याचा परिणाम तुमच्या घरावर होणार, घरामध्ये गरिबी येणार, सुख समृद्धी राहणार नाही, लक्ष्मी माता नाराज होणार. त्यामुळे ही महाचूक अजिबात करू नका. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.